नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, नव्याची पौर्णिमा आहे आता गावाला. आमच्या इकडे आई आमची म्हणाली की नव्याची पौर्णिमा आहे आणि नवं काय असतं किंवा मग आता नवरात्रोत्सव तर पार पडला, पण आता नव्याची पौर्णिमा नक्की कशी असते हे थोडक्यात तुम्हाला सांगेन या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी आई आहे ना धान्याच्या लोंबी वगैरे, म्हणजे आमच्या इकडे आता भात वगैरे पिकतात त्याचे लोंबी, मग फुलं वगैरे कुठली कुठली आम्ही जमा करतो ते सगळं तुम्हाला दाखवतो. आणि त्याचबरोबर गावाकडे आता सध्या वातावरण काय आहे ते देखील तुम्हाला सांगतो. चला मंडळी, गावाकडे सध्या आहे ना असं वातावरण आहे. पाऊस आला होता काल रात्री, कारण थोडंसं कोकण किनारपट्टीला देखील थोडाफार वादळाचा इशारा दिला आहे, शक्ती वादळ वगैरे आहे असं काहीतरी सांगितलं न्यूजमध्ये. पण काल रात्री जोरात पाऊस आला, पण आता दुपारनंतर पूर्ण आहे ना मस्तपैकी ऊन वगैरे पडलेलं, पण आता परत एकदा काळोख व्हायला सुरुवात झाली आहे असं वाटतंय. असो चला. अरे वा, विहा पण तयार झाली आहे.
हम्म.
विहा काय, चल आहे वेळा वगैरे घेतलास
हम्म. घेतला.
आहे?
हा.
काय आपण आता आणायला चाललोय?
भेंडी द्वार आणि कुरडूची फुला.
भेंडीचे दोर, कुरडूची फुलं आणि
हं. आणि काय तिथे गोंडे तीनच आहे आता, गोंडे नाही तर कुठलं आणायचे?
गोंडे. बरं मला सांग, ही नव्याची पौर्णिमेला लागतात ना?
हा, नव्याची पौर्णिमा उद्या.
बरं, नव्याची पौर्णिमा म्हणजे काय? कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नव्याची पौर्णिमा काय?
हा, हो, पौर्णिमा म्हणजे उद्या भरपूर आहे.
हा हा,
आणि 8 वाजता परवाला कोणवारी
9 वाजता संपणार आहे मंगळवार.
संपणार आहे 9 वाजता.
अच्छा,
तेव्हा व्हायला हवंय आमचं सारवान सुरवान सगळं.
हा,
आणि नवं पण करायचं आहे.
नवं पण करायचं. नवं करणं म्हणजे काय असतं सांग जरा.
हां, नवं काय, एक लोम कणीस आणायचं आणि तो चुरगट्याचं त्याचं दूध काढायचं.
हा हा, अच्छा, ठेचायचं वगैरे किंवा चुरगटायचं.
हां हां, ठेचायचं ना, तर जरा धारणाला बोटा दोन लावायची आणि खिरीत टाकायचं.
हा हा, धारणारा म्हणजे कुठे बोट लावायची?
तिथं मुरूत मिरची लावायची, माल्यावर लावायची धारणाला.
अच्छा, मुहूर्त मेढे. हा हा, अच्छा, असं आहे का?
हो, असं.
त्याला नव्याची पौर्णिमा म्हणतात. आणि खीर पण बनवतात ना?
हां हां, खीर पण बनवतात.
होय. चला, विहाला घेऊन आलोय.
ते बघ म्हणाले.
विहा लोंब आणायला आले शेतामध्ये लोंब. चला विहा, विहा बघा आज एकदम लवकर उठली आहे, नाही तर दुपारी तिची झोपण्याची वेळ असते.
झोपले नाही.
झोपले नाही.
माझी पहिली कुरडूची फुलं चालू.
कुरडूची फुलं. आमचं हे शेत आहे बघा, शेताच्या इथे जवळच गोंडे पण आलेत तिकडे बघा, गोंड्याची फुलं पण आलेत.
ते गोंडे आहेत, 3 गोंडे, तर मानता.
गोंडा म्हणजे काय तर झेंडूची फुलं.
झेंडू.
आता इकडे बघा कुरडू, बघा कुरडू आमच्याकडे भरपूर आहे. ही बघा, ही कुरडूची फुलं अशी इकडे मस्तपैकी आहेत.
इकडे.
हे बघा, आई अशी विळ्याच्या साहाय्याने कापते. आमच्या विळाला पण दे एक फुल.
हे घे बाय.
लेट असल्याला बारीक बारीक घेता.
मंडळी, कुरडूच्या फुलावरती बघा मधमाशा आल्यात. या बघा, याच्यातून आता मध वेचतायत वाटतं. <laughs>
कुरडूची भाजी
कुरडूची भाजी मूत्रविकारांवरती अतिशय गुणकारी असते आणि आता ह्या फुलांमधून मिळणाऱ्या बिया पण असतात ना, त्या पण खूप अशा गुणकारी असतात. हे फुल घेतात, हे घे. हा, खेळायला लागले. विहाची अर्धी झोप डोळ्यावरती आहे, अर्धी ती एकदम म्हणतात ना खेळात मग्न आहे. धर हे घे, हे पण घे, धर. पाऊस वातावरण करतोय वाटतं, संध्याकाळी ढग जमा झालेत. सोनाली, वेळाने कापावे लागतात, हाताने तोडली तरी चालतात.
कसं आलं
चला, हा बघा मगाशी मस्त कडक ऊन पडलेलं, पण आता हा ढग आला ना, त्याने पूर्ण सूर्यप्रकाश घालून टाकलाय.
नको बी भारी
गावाकडे असं काहीसं वातावरण, अशा वातावरणामध्ये ना मस्तपैकी फिरायला जायला मजा येते, कुठेतरी पोहायला जायला किंवा फिरायला जायला. आई, तुरीच्या शेंगा नाही लागल्यात. हे बघा, हे तुरीची शेंगाची लागवड केली आमच्या आईने शेताच्या बांधावरती.
कुठे लागतील?
अजून नाही ना. आता आम्ही आहे ना थोडंसं आमच्या इकडे दुकानाच्या इथं आलो आहोत आणि इथे बघा आपण आंब्याची पानं घेतली आहेत तोरण बांधायला. याचे आम्ही तोरण तयार करणार आहोत. आता आई बघा आमची ही रानभेंडी आहे. तर ह्या रानभेंडीची फुलं बघा कशी आहेत मस्तपैकी. हे देवपूजेला लागतात. आणि आई हे याचे दोर काढले जातात ना, याचे दोर मजबूत असे असतात. पूर्वी याच्या दोऱ्या पण बनवायचे आहे ना, भाऱ्या बिरा आणायला.
हो हां.
रानातून कुठे रशी वगैरे नाही मिळाली की मग याचे दोर काढायचे आणि मग लाकडाच्या भाऱ्या वगैरे बांधायचे पूर्वी. तर या भेंडीच्या दोरानेच तोरण बांधलं जात आहे ना, रशीने नाही ना.
नाही.
विया काय खाते?
लॉलीपॉप.
विया काय खाते? ए विया काय खाते? मला दे. अरे बापरे, लॉलीपॉप खाते? चॉकलेट चॉकलेट हा लॉपी, बापरे.
लॉपी बोलते. लॉपी बोलते.
हे बघा फूल बघा आतमध्ये बघा कसं आहे, जबरदस्त.
चला, हे बघा साहित्य बघा काय काय घेतलंय. गोंड्याची फुलं लागतील अजून, ते आणूया आपण.
गोंड्याची फुलं आणता.
विहाच्या मैत्रिणी आल्या, विहाच्या मैत्रिणी आल्या. ती बघा कशी करते <laughs> विहा.
बाया.
एकटीच अशी फिरायला लागली आहे. बस झाली दोन. उद्या खिरीला पण पाहिजेत ना. तर आमच्या आई आहे ना त्या लोंबी बघा बघून काढते. आता कुठली जून झालेली काढायची असते ना, की ज्याच्यामध्ये दूध धरलंय आहे ना, सफेद असं दुधासारखं बाहेर निघालं की मग समजायचं त्याच्यामध्ये तांदळाचं दूध आहे.
हा.
चला इथून आता आपण आहे ना लोंबी काढल्यात. त्या लोंबी देखील तोरणामध्ये बांधतात बघा. दाखवा आहे जरा. हे बघा अशी भाताच्या लोंबी देखील लागतात.
किती करा ए रिया?
काय आणलं बाजारातून?
बाजार भाजीपाला.
होय काय, रविवारचा बाजार?
हा.
रविवारचा बाजार.
हा, रविवार बाजार.
बर.
ए रिया, काय वाकून बघता ग? रशी आहे खाली, ती काकी आवाज देते तुला. बघ.
चला, भाताची लोंब झाल्याच्या नंतर आता आई आमची आहे ना आमच्याच बांधावरती असलेल्या गोंडे लावला ना आहे आमच्या.
गोंड लावलं.
पूर्वी लावायचे भरपूर आणि मस्तपैकी असं भाताच्या म्हणजे असं शेतं असायचे, त्याच्यामध्ये असा जो बांध असायचा त्याच्यावरती मस्तपैकी असे डुलायचे गोंडे फुलं वगैरे. आता ते बघा तिथे आहेत. हे बघा हे कोंड्याची फुलं आहेत, मोजकी झाली आहेत. आता दुसरी गोंड्याची फुलं कुठे मिळतात का ते बघावे लागतील. म्हणजे अशा सणासुदीला देखील काही ना काहीतरी बांधावरती लावलं जायचं. किती आलेत आहे?
तीनच आले, परवा नेलं दोन तीन.
अच्छा, पूजेला नेलेस का? बरं बरं,
काय?
दाखव जरा. अच्छा, असे गोंडे. चला, आपलं भात पण बघा किती उंच झालाय.
चल.
भात जोडणीला आता थोड्याच दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. ही काय चार कापून ठेवलेलीस? चला, मजा येते असं शेताच्या बांधावर मध्येच आलो की. आघाडा नाही आलाय ना यावर्षी? इथे आघाड्याची भरपूर अशी पूर्ण जाळ बनलेली असायची आघाडा, पण यावर्षी नाहीये. चला, पाऊस येतोय की काय? चला मंडळी, ज्या ज्या काही वस्तू लागणार होत्या त्या त्या आपण घेऊन आलोय. मेन म्हणजे भेंडीचे दोर जे लागतात पूर्ण ते मग काठ्या वगैरे आम्ही तोडून आणल्यात. आता हे कसं बनवतात तोरण ते देखील दाखवूया.
आंब्याचा टाळा वगैरे. हा परत आलेले ढग गेले, पण एक एक मध्येच ढग येतो तेव्हा वाटतं की पाऊस कोसळतो आणि असाच पाऊस कोसळतो एका ढगावर. दादू काय करतोयस? हा काय करतोयस
काय घाला तर.
घरात?
हा.
शाळेत नाही गेलास आज?
आ
आज शाळेत नाही गेलास का?
नाही.
अरे का नाही गेलास?
उद्या जायचं आहे.
उद्या जायचं, सुट्टी आहे सांग ना, रविवार आहे म्हणून.
रविवार आहे.
रविवार आहे, लयवाल.
हा, रविवार आहे. हा.
बरं मंडळी, घरी आल्याच्या नंतर आहे ना थोडं मला बाहेर जायचं होतं. आज आमच्या पंचक्रोशीमधला राष्ट्रीय सेवा संघाचा कार्यक्रम होता, तिथे गेलो होतो. तर तिथे जाऊन आहे ना नक्कीच राष्ट्रभक्ती किंवा राष्ट्रप्रेम काय असतं ते थोडंसं ऐकायला आणि पाहायला मिळालं. आणि तिथून घरी आल्याच्या नंतर आहे ना थोडंसं उशीर झाला, त्याच्यामुळे तोरण कसं आईने बांधलंय ना ते तुम्हाला दाखवता आलं नाही. सो आत्ता बरोबर मी थोडंसं माझ्या रात्रीचं सगळ्याच काही गोष्टींचं काम एडिटिंगचं वगैरे उरकून बरोबर वाजलेत, तुम्हाला दाखवतो किती वाजलेत ते. जवळजवळ 2:45 वाजले सकाळचे. ते काम आटपून आता झोपी जायच्या तयारीत होतो. सो म्हटलं अरे व्हिडिओमध्ये आपण ती तोरणं दाखवायची राहिली आहेत, ती तोरणं तुम्हाला आईने बनवली आहेत, ती तुम्हाला दाखवतो. आता इकडे बघा, आईने अशी ठेवली आहेत, हे दोर वगैरे पण काढून ठेवले आहेत, उद्या पण काही बनवायची आहेत. आणि हे असं तोरण बनवलं जातं बघा, हे असं बनवलं जातं. आणि हे प्रत्येक काही वस्तू असतात, मग शिडी असते माळ्यावर जाणारी, तिला जातं असते, किंवा अशा ज्या काही आमच्या रोजच्या वापरात ज्या काही वस्तू असतात किंवा महत्त्वाच्या वस्तू असतात त्याला हे बांधलं जातं. इवन दरवाजाला पण बांधलं जातं. तर याच्यामध्ये बघा काय काय आहे ते. भाताची लोंब आहे, कुरडूचं फूल आहे, हे नाचणी आहे आणि असं आंब्याचं पान आहे बघा इथे. आणि हे मग अशी गाठ मारली आहे. हे भेंडीचं दोर आहे. तर हे आमच्याकडे नव्याच्या पौर्णिमेला दरवाजाला बांधतात. सो ही सगळी तयारी आहे उद्याची. सो बघा, चला दाखवले तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण तोरण आईने कसं तयार केलंय ते. चला हे ठेवूया. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तरी आपण गावाकडचं वातावरण, गावाकडच्या छोट्या मोठ्या गोष्टी दाखवल्यात. नव्याच्या पौर्णिमासाठी लागणाऱ्या काय काय वस्तू होत्या किंवा काय काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवल्यात, कारण त्याचं मी तोरण बनवतो. आता उद्या तोरण दरवाजाला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो आम्ही कशा पद्धतीने बांधणार आहोत ते. सो गावाकडे या सगळ्या गोष्टी आहेत. सण उत्सव परंपरा अगदी साधे पद्धतीने गावाकडे साजऱ्या केल्या जातात. या साधेपणात देखील एक वेगळा गोडवा असतो त्याच्यामुळे. आणि वातावरण जे काही असतं ना ते खरंच कधीतरी या दरम्यान म्हणतात ना, सहा ऋतूंचे सहा सोहळे हे जे काही गाणं आहे ना, तुम्ही एकदा या जगण्यावर या जन्मावर, माझा आवाज तेवढा चांगला नाही पण नक्कीच ते गाणं ऐकल्याच्या नंतर आहे ना, त्या गाण्यामध्ये काही सहा ऋतू आहेत ते अनुभवायला आमच्या कोकणात गावाकडे मिळतात. सो असाच काहीसा आत्ताच्या जो काही हवामान बदल होतोय किंवा ऋतू बदल होतोय किंवा वातावरणामधला जो काही बदल होतोय ना, तो अनुभवायला मिळतोय. तर चला मंडळी, तुर्तास मी तुमची या व्हिडिओमध्ये रजा घेतो. भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या मी नव्याच्या पौर्णिमेचं तोरण वगैरे कसं बांधणार आहोत किंवा उद्याच्या दिवसभरामध्ये काय होणार आहे ते ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, तर ते पाहायला मात्र विसरू नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. टाटा. येवा कोकण आपलंच असा. शुभरात्री. आता शुभरात्री नाही, शुभ सकाळ झाली आहे.